राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल यांनी अनोख्या स्वरूपानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली. या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी 300 मूर्तींचं वाटप केलं. एक गाव एक मूर्ती याप्रमाणे 300 मूर्ती वाटून 300 गावांमध्ये एकाच वेळी जयंती साजरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. 300 जागी जयंती साजरी होणार या आनंदात त्यांनी मागील 3 दिवसांमध्ये 28 मे 2025 रोजी इंदोरचे सध्याचे युवराज यशवंत राजे होळकर यांच्या हस्ते त्यांना साखर वाटप करून आनंद यात्रेची सुरुवात केली व मागील 3 दिवसात जेथे जयंती तेथे साखर वाटप, आनंदाची साखर वाटून समाधान बागल यांनी आपली आनंद यात्रा साजरी केली. या भव्य दिव्य आनंद यात्रेमध्ये त्यांनी जिथे जिथे मूर्ती दिल्या व जिथे जिथे उत्तम स्वरूपात जयंती साजरी झाली त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन साखर वाटून आपला आनंद व्यक्त केला. आनंद यात्रेदरम्यान नाशिक ते चांदवड असा पूर्ण भागामध्ये ज्या ज्या गावांमध्ये मूर्ती वाटल्या त्या गावांमध्ये त्यांनी प्रवास केला. तसेच या आनंद यात्रेचं औचित्य सांगितलं व या आनंद यात्रेची सांगता करत असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी 31 मे रोजी संध्याकाळी रामकुंड नाशिक या ठिकाणी गोदा आरती व पहिल्या आरती अहिल्या आरती विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत असते. आणि याही वर्षी ह्या आनंद यात्रेची सांगता करताना प्रमुख अतिथी साधू संत महात्मे खासदार राजाभाऊ वाजे आणि श्री स्वामी समर्थ केंद्राचे माननीय अण्णासाहेब मोरे होळकर करण्याची वंशज मुकुंद राजे होळकर त्रिशताब्दी वर्षानिमित्त होळकर घराण्यातील वंशज श्रीमंत नानासाहेब श्रीमंत होळकर मुकुंद राजे होळकर, खासदार राजाभाऊ वाजे साहेब व अण्णासाहेब मोरे, महंत भक्तिचरणदास महाराज पंचवटी, महंत राजेंद्रदास महाराज अहमदाबाद निर्वाणी आखाडा, महंत मुरलीदास महाराज अयोध्या, महंत मुरुमदास महाराज अहमदाबाद, महंत रामजीदास महाराज त्रिकूट चित्रकूट, महंत बैसनदास महाराज अयोध्या, महंत माधवदास महाराज वृंदावन, महंत महेंद्रदास महाराज छत्तीसगड, महंत बालका केसनंद महाराज उज्जैन, महंत महेंद्रदास महाराज उज्जैन, महंत दिसंबरदास महाराज गुजरात भावनगर, महंत श्यामकेश्वरदास महाराज नाशिक हे भारतभरातून साधू संत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या हातून अहिल्या आरती तसेच आनंद यात्रेची सांगता करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती समाधान बागल, राजेंद्र बागुल, दिगंबर मोगरे, पूनमताई मोगरे, शोभाताई काळे, संगीताताई पाटील, प्रहार उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, प्रहार शहर प्रमुख श्याम गोसावी, भाजपा सोशल मीडिया प्रमुख ऋषिकेश धापसे, बप्पू भगत, या जन्मोत्सवाचे अध्यक्ष निवृत्ती धात्रक, हेमंत शिंदे, शशिकांत कोथमिरे, भूषण जाधव, सुभाष शिरोळे, वैभव रोकडे तसेच हजारो होळकर प्रेमी मातेचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे नाशिकमधील अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते.